Dhairya पडला सावीच्या प्रेमात, सावी घेईल का Dhairyची मदत? julali gaath ga या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न सोबत मालिका एक नवीन वळण घेताना सुद्धा दिसत आहे आणि या सगळ्यातच आता मालिकेत एक मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे, ज्याच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे Dhairya आणि सावीची आता जवळीक वाढत चाललेली आहे, जिथे Dhairyला जखम झालेली असते आणि तो औषधोपचार करण्यासाठी तयार होत नसतो, तो खूपच घाबरत असतो. पण तेव्हा Dhairyला धैर्य देताना दिसते सावी आणि ती त्याला शांतपणे स्वतःसमोर बसायला सांगते आणि त्याला म्हणते की तू आता माझ्या डोळ्यात बघ म्हणून आणि पटकन तुझ्यावर आम्ही उपचार करतो. ती बाबांना इशारा करते आणि बाबा Dhairyचा उपचार करण्यासाठी तयार सुद्धा होतात. आणि इकडे Dhairya सावीच्या डोळ्यात बघता बघता तिच्या प्रेमात पडलेलं स्वतःलाच कबुली देताना दिसतो. तो म्हणतो की ही जखम तर ठीक होईल, पण काळजावर झालेल्या जखमेचं काय? आणि तो सावीच्या डोळ्यात कैद होऊन जातो, तिच्यात हरवलेला दिसतो. पुढे बघायला मिळते की सावीने इकडे घरी आपल्या जॉब बद्दलचं सत्य सांगितलेलं आहे. ती आई बाबांना म्हणते की आई बाबा, मी तुमच्याशी खोटं बोलले आणि मी सत्य लपवलं, मी जॉब सोडलाय, आता मी नोकरी करत नाही आहे. हे ऐकल्यावर बाबा आणि आईच्या पायाखालची जमीन सरकते. बाबा सावीला म्हणतात की मी तुझ्याकडून हे एक्सपेक्ट केलं नव्हतं, तुझ्याकडून आम्हाला अशा अपेक्षा नव्हत्या की तू आमच्याशी खोटं बोलशील. तेवढ्यात तिथे एंट्री होते Dhairyची. Dhairya म्हणतो सगळ्यांसमोर की नोकरी माझ्यामुळे गेली होती आणि आता ती माझ्यामुळेच तुला परत मिळणार, आणि तो तिला ऑफर लेटर देतो. तर सध्या तरी Dhairyने सावीला मदत करण्याचा प्रण घेतलेला आहे आणि तिला ऑफर लेटर सुद्धा दिलेला आहे जॉबसाठी. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सावी Dhairyची ही मदत स्वीकारणार का आणि जॉबचं ऑफर लेटर एक्सेप्ट करणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. सावी Dhairyची प्रेम कहाणी सुरू होताना दिसू शकते, सावीच्या प्रेमात Dhairya पडलेला दिसू शकतो. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की पुढे ही कहाणी नेमकं काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.